गोंदिया नगर परिषदेचे शिंदेच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत कटरे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा गोंदिया शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणी पार पडली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी गोंदिया नगर परिषदेवर भगवा फडकविण्यासाठी काम करावे, डॉक्टर प्रशांत कटरे यांच्यासारखे एका उच्चशिक्षित उमेदवाराला निवडून द्यावे असे आवाहन यावेळी मतदार आणि कार्यकर्त्यांना केले. तर डॉक्टर प्रशांत कटरे यांना निवडून दिल्यानंतर मी नगरविकास मंत्री असल्यामुळे गोंदियासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन देखील यावेळी एकनाथ शिंदे यांनी दिलं.
लाडक्या बहिणींची मेजॉरिटी जास्ती आहे आणि या आजच्या निवडणुकीमध्ये मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणाची महत्त्वाचे मुद्दे.
खरं म्हणजे हे गोंदिया म्हणजे राईस सिटी, राईस सिटी म्हणून याची ओळख आहे. इथं मनाने रईस म्हणजे श्रीमंत, मनाने श्रीमंत लोक राहतात आणि त्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.